कोल्हापुरात 12 जून रोजी ढगफुटी सदृश पाऊस पडल्यानंतर नदी, नाले आणि panchganga नदी दुथडी भरून वाहताना आपल्याला बघायला मिळते. खरं तर कोल्हापुरात बऱ्याच ठिकाणी सखल भागात पाणी साचलं आणि कचरा जो आहे तो अडकून राहिल्यामुळे हे पाणी साचून राहिल्याचं बघायला मिळालं. आपण सध्या कोल्हापुरातील राजाराम बंधारा परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकताय कोल्हापूर शहरातून वाहून आलेला सगळा कचरा या बंधाऱ्याच्या काठावर या ठिकाणी तटलेला दिसतोय. खरं तर कोल्हापूरकरांनी जो काही कचरा असेल, प्लास्टिकच्या बॉटल्स असतील, प्लास्टिक पिशव्या असतील, हा सगळा कचरा पाण्याच्या प्रवाहाने वाहून येऊन या ठिकाणी अडकलेला दिसतोय आपल्याला आणि हेच सगळं साफ करण्याचं काम महानगरपालिकेचे कर्मचारी करताना दिसत आहेत. 12 जूनच्या पावसानंतर कोल्हापुरात सर्वत्र अशीच परिस्थिती निर्माण झाली होती आणि जे नाले होते, गटर्स होत्या, या ठिकाणी बॉटल आणि प्लास्टिकच्या जे काही वेस्टर्न होते खाद्यपदार्थांचे, यांच्यामुळे ब्लॉकेज निर्माण झाला आणि पाणी साचून राहिलं. आपल्यासोबत महानगरपालिकेचे अधिकारी देखील आहेत. सर, काय सांगाल, कशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली होती, साधारण किती कचरा होता?
कोल्हापूरमध्ये प्रचंड प्रमाणात काल पाऊस झाला आणि नदीच्या वरील भागातून प्लॅस्टिक आणि थर्माकॉलचा जो कचरा आहे तो या ठिकाणी बंधाऱ्याला येऊन तटलेला आहे. या ठिकाणी काही लाकूड येऊन पहिल्यांदा तटले, त्याला येऊन कचरा तटलेला आहे. सकाळी 6पासून आपण आता हे सर्वसाधारण काम सुरू केलेलं आहे. 50 ते 60 टन कचरा अपेक्षित आहे, कारण आतापर्यंत जेवढा कचरा काढला त्याच्यावरून किमान अजून 2 तास काम चालेल. आपण यासाठी ट्रॅक्टर, JCB आणि डंपरचा वापर केलेला आहे, त्याच्या सहकार्याने आपण कचरा काढत आहोत.
नक्कीच पावसाच्या अगोदर उन्हाळ्याच्या दिवसातच महानगरपालिकेकडून सगळे नाल्यांची सफाई करण्यात आली होती, गाळ काढण्याचं जे काही काम हाती घेण्यात आलं होतं, तरी देखील कालच्या पावसामध्ये बऱ्याच ठिकाणी ब्लॉकेज बघायला मिळालं, कचऱ्यामुळे पाणी साचलेलं बघायला मिळालं. याबद्दल काय सांगाल?
काल आता अनेक जे क्रॉस ड्रेन चोक झालेले होते त्या ठिकाणी आम्हाला असं आढळलं की प्लॅस्टिक आणि थर्माकॉल गेल्यामुळे ते क्रॉस ड्रेन चोक झाले. तर माझी सर्व नागरिकांना नम्र विनंती आहे की आपण कुठल्याही प्रकारचा कचरा नदी, नाले किंवा ओढ्यामध्ये फेकू नये, त्यामुळं मेन जे नदीचे प्रवाह ते चोक होतात आणि पाणी बाहेर येते.
नक्कीच आपल्याबरोबर महानगरपालिकेचे अधिकारी होते. आपण बघू शकतोय की अजूनही पाण्यासोबत पाण्यावरून तरंगत आलेला हा सगळा कचरा या ठिकाणी दिसतोय आणि जवळपास 50 ते 60 टन या ठिकाणी कचरा जो आहे तो उचलण्याचं काम महानगरपालिकेचे कर्मचारी करतायत. त्यामुळेच नागरिकांना देखील महानगरपालिकेकडून आवाहन करण्यात आले की अशा पद्धतीने कचरा पाण्याच्या प्रवाहात कोणत्याही न टाकता महानगरपालिकेला सहकार्य करावे. त्यामुळेच नागरिकांनी देखील नदी प्रदूषण न होण्यासाठी अशा पद्धतीनं महानगरपालिकेचं जे आवाहन आहे त्याला सहकार्य करण्याची गरज निर्माण झाली आहे. महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.